बद्दल याच्या मनात अपार प्रेम होतं, आस्था होती, करुणा होती. त्यामुळं भारतीय लोक सुद्धा याच्या जवळ जवळ जायला घाबरत नसायची, लक्षात घ्या. परिणाम, भारतीयांबद्दल असणारी आस्था, भारतीयांबद्दल असणारी सहानुभूती याच्यामुळं रिपन कमालीचा आपल्या भारतात लोकप्रिय ठरला. इंग्रज होता तरी लोक याच्यावर प्रेम करायचे, कारण भारतीयांबद्दल आपुलकी होती ना, दयाबुद्धी होती याच्या मनात, कारण कामही तशी होती. अठराशे ऐंशी ला आला आणि अठराशे ऐंशी ला आल्याच्या नंतर यानं सर्वप्रथम आपल्या भारतीयांना विचार व्यक्त करण्याचं स्वातंत्र्य बहाल केलं. जानेवारी अठराशे ब्याऐंशी ला यानं व्हर्नाक्युलर प्रेस ऍक्ट रद्द केला. कुणा आणला होता व्हर्नाक्युलर प्रेस ऍक्ट? लिटननं. आणि यानं तो कायदा काय केला? किती वर्षानंतर? कारण अठराशे अठ्याहत्तर ला कायदा आला व्हर्नाक्युलर प्रेस ऍक्ट, आणि अठराशे ब्याऐंशी ला यानं तो कायदा रद्द केला. त्यांना कायदा रद्द केला आणि सांगितलं की प्रत्येक भारतीय आपले विचार व्यक्त करू शकतील. यानं अठराशे ब्याऐंशीच्या जानेवारी महिन्यामध्ये देशी वृत्तपत्र बंदी कायदा रद्द केला आणि पुन्हा भारतीयांना अभिव्यक्ती स्वातंत्र्य काय केलं? बहाल केलं. पहिलं काम चांगलं केलं की नाही ना अठराशे ब्याऐंशी ला. दुसरं अठराशे एक्क्याऐंशी सांगायचं राहिले, याने आपल्या भारतातली पहिली दशवार्षिक जनगणना घेतली. पहिली दशवार्षिक म्हणतोय, पहिली दशवार्षिक जनगणना याच्याच काळात पार पडली. भारतातली पहिली जनगणना कोणा घेतली? मेयोनं अठराशे बहात्तर ला पहिली जनगणना. पण पहिली दशवार्षिक जनगणना रिपन. या जनगणनेपासून नियमित दर दहा वर्षांना जनगणना व्हायला लागली. नियमित दर दहा वर्षाला जनगणना व्हायला लागली, म्हणून याला म्हणतात दशवार्षिक जनगणना. ती रिपनच्या काळापासून पडली. दुसरं काम यानं चांगलं केलं. तिसरं काम अठराशे ब्याऐंशी ला यानं आपल्या भारतामध्ये काय केलं? याने आपल्या भारतामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थानाचा कायदा केला. कोणता कायदा? स्थानिक स्वराज्य संस्थानांचा कायदा केला. स्थानिक स्वराज्य संस्था कायदा केला आणि आपल्या भारतामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून यानं प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हा लोकल बोर्ड स्थापन केला. स्थानिक स्वराज्य संस्था स्थापन करून प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हा लोकल बोर्ड, जिल्हा लोकल बोर्डाची स्थापना केली. पोरं यालाच म्हणायचं जिल्हा स्थानिक मंडळ. लोकल, लोकल म्हणजे काय? स्थानिक. लोकल म्हणजे काय? आपण म्हणतो ना मुंबईला स्थानिक उपनगरीय रेल्वे आहे, मुंबईला स्थानिक उपनगरीय रेल्वे आहे म्हणजे मुंबईला लोकल आहे. लोकल ट्रेन आहेत का? नुसतं डब्यापाशी उभं राहायचं, माणसं नेतात बरोबर. पुन्हा डब्याच्या तोंडापाशी राहायचं, बरोबर आणतात ओढत. नवीन एखादा असलं की इकडून ढकलत नेतात, पलीकडून फेकून देतात.
मुंबईला लोकलला पाहिला असेल ना. आणि लेडीच्या डब्यात बसल्यावर तर विषयच नाही, लय हानतेत, लय म्हणजे लय हानतेत. बरोबर आहे, पाय तिकडं हात तिकडं, बरोबर आहे. तर ते लोकल या शब्दाला स्थानिक आणि बोर्ड, बोर्ड म्हणजे काय आपण म्हणतो ना, महाराष्ट्र राज्य विद्युत महामंडळ M S C B, Maharashtra state electricity board असं नाही, तसंच लक्षात घ्या. म्हणजे याला म्हणायचं मराठीत जिल्हा स्थानिक मंडळ, डिस्ट्रिक्ट लोकल बोर्ड हे यानं स्थापन केलं. ज्या पद्धतीने जिल्हा लोकल बोर्डाची स्थापना केली त्याच पद्धतीने प्रत्येक जिल्ह्यामधल्या प्रत्येक तालुक्याला तालुका लोकल बोर्डाचीही स्थापना केली. तालुका लोकल बोर्ड आणि जिल्हा स्थानिक बोर्ड. बघा स्थानिक स्वराज्य संस्था, आज तुम्हाला माहिती आहे ना आपल्या देशामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था दोन प्रकारच्या आहेत. ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्था, नागरी म्हणजे शहरी स्थानिक. शहरासाठी काय असतं, नगरपंचायत असते ना, नगरपालिका, महानगरपालिका. छोटं शहर असेल नगरपंचायत, मोठं शहर असेल नगरपालिका, लय मोठं असेल आपल्या परभणी एवढं महानगरपालिका, बरोबर आहे. आणि जिल्हा म्हटलं, ग्रामीण म्हणलं की जिल्ह्यासाठी पूर्ण जिल्ह्याच्या कारभारासाठी जिल्हा परिषद, प्रत्येक तालुक्यामध्ये पंचायत समिती, आणि त्याच्यानंतर प्रत्येक गावामध्ये म्हणजे गावचा कारभार करायचा आहे ग्रामपंचायत, आणि काही गावांसाठी कारभार बघायचा आहे पंचायत समिती, आणि या गावांसाठी या तालुक्यांसाठी कारभार करायचा आहे जिल्हा परिषद. म्हणून प्रत्येक गावा गावात जिल्हा परिषदेच्या अंतर्गत चालणाऱ्या शाळा देखील येतो. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा झरी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी, आहे की नाही? बघा प्रत्येक मग यानं तेच केलं ना, स्थानिक स्वराज्य संस्थानाचा कायदा केला, प्रत्येक जिल्ह्यामध्ये लोकल बोर्ड, तालुका लोकल बोर्ड स्थापन केला. म्हणून याला आपण स्थानिक स्वराज्य संस्थानाचा स्थानिक स्वराज्य संस्थानाचा बस विषय संपला. स्थानिक स्वराज्य संस्थानाचा काय म्हणायचं याला? जनक म्हणायचं. हे कितवं काम झालं याचं? तिसरं काम. <clears throat> कितवं काम? तिसरं काम. याच्या काळात अजून काय झालं? इसवी सन अठराशे एक्क्याऐंशी ला याच्या काळामध्ये पहिला कारखानदारी कायदा आला. पहिला कारखानदारी कायदा, पहिला कारखानदारी कायदा, फर्स्ट फॅक्टरी ऍक्ट याच्याच काळातला फर्स्ट फॅक्टरी ऍक्ट, पहिला कारखानदारी कायदा कधीचा? अठराशे एक्क्याऐंशी. फर्स्ट फॅक्टरी ऍक्ट, पहिला कारखानदारी कायदा. या कारखानदारी कायद्यामध्ये काय अट होती रे? क्रमांक एक, हा कायदा शंभर किंवा अधिक मजूर काम करणाऱ्या कारखान्यालाच लागू होता. हा कायदा शंभर किंवा शंभर पेक्षा अधिक मजूर ज्या कारखान्यात काम करतात त्याच कारखान्याला लागू होता. औ एखादा कारखाना आहे जिथं शंभर मजूर आहेत किंवा शंभर पेक्षा अधिक मजूर आहेत, त्याच कारखान्याला हा कारखानदारी कायदा लागू होता. दुसरी गोष्ट, या कायद्यात तरतूद होती सात बारा या वयोगटातील बालकांना कामावर घ्यायचं.
सात बारा म्हणजे सात ते बारा वयोगटातील बालकांना कामावर घ्यायचं नाही. तिसरी अट काय होती माहिती का भाऊ याच्यामध्ये? मुलांना कामाचे तास नऊ ठेवण्यात आले. मुलांना कामाचे तास किती ठेवले? म्हणजे मुलांना नऊ तास. काही जण म्हणतील सर आता सांगितलं ना सात ते बारा वयोगटातील मुलांना कामावर घ्यायचं नाही आणि मुलांना नऊ तास कसं काय? बारा वर्षापर्यंतच्या मुलांना कामावर घ्यायचं नाही हो, पण बारा नंतर तेरा चौदा पंधरा सोळा वर्षाचे पोट्टे तर नीट तेल वडापाव खाऊ घालायचं आणि पुढं घालून कामावर न्यायचं, बरोबर का? तिला कामावर न्यायचं, तिला नऊ नऊ तास काम होतं, नऊ तास काम होतं. ह्या तीन अट होत्या कारखानदारी कायद्यात. आलं का लक्षात? ह्या तीन गोष्टी कारखानदारी कायद्यात होत्या. किती काम झाले याची? चार. अजून याच्या काळात एक घटना घडली. याच्या काळामध्ये अजून एक घटना घडली. अठराशे ब्याऐंशीच्या सुमारास याच्या काळामध्ये एक कमिशन आलं पोरो, ज्याचं नाव होतं हंटर कमिशन. काय होतं? हंटर कमिशन. अर्थात त्याला आपण मराठीत म्हणायचं हंटर आयोग. याचं नाव होतं बबलू बबलू हंटर. काय नाव होतं? डब्ल्यू डब्ल्यू. काय झालं तुला बबलू बबलू ऐकू आलं काय? काय ऐकू येते त्याला? W W William Wilson Hunter, त्याचा सरनेम आहे Hunter, William Wilson Hunter. Indorikar कोणतं? हा, हंटरच म्हणायचं. काय म्हणायचं? हंटर नाही, हंटरच. कधी आले? बाराच्या गाडीनं. बर, किती जणांनी वाचले हे हंटर कमिशन? एकानं नाही. समजून सांगतो, लय सोपं आहे. दोन दिवसापूर्वी आपण डलहौसीच्या काळात अठराशे चौपन्न साली आलेलं जे काही उडचा खलत्या होता तो बघितला ना, समजून घेतला ना उडचा खलत्या, तो माहीत जर असेल तर हे समजतं. काहीच नाही. तो उडचा खलत्या आलता ना अठराशे चोपन्नला, कशासाठी आलता? आपल्या भारतात एक शैक्षणिक योजना घेऊन आलता. भारतातल्या लोकांना कसं शिकवायचं, कशा पद्धतीनं शिक्षण द्यायचं, शिक्षणाचं माध्यम कोणतं असावं आणि कसं शिकवावं, याचा लेखाजोखा तयार करून आणलेला खलत्या म्हणजे उडचा. मग त्यांना आणलं, त्यांना सांगितलं होतं. <clears throat> उडनं काय सांगितलं? इथल्या लोकांना प्राथमिक शिक्षणाला चालना द्या, माध्यमिक शिक्षण मातृभाषेतून द्या, उच्च शिक्षण इंग्रजीतून द्या आणि उच्च शिक्षणासाठी विद्यापीठ स्थापन करा. सांगितलं होतं ना उडणं? सांगितलं की नाही उडणं? बस. मग त्या उड अठराशे चोपन्न आला आणि हंटर ब्याऐंशी ला आला. मग चोपन्न ते ब्याऐंशी या काळात भारतात खरंच शिक्षणाचा विकास झालाय का नाही, शिक्षणाची गंगा वाहिली की नाही, शिक्षणाचा कसा आलेख चढतोय, शिक्षण कसं खरंच होतंय का नाही, इथं शिक्षण भेटतंय का नाही, याची तपासणी करण्यासाठी म्हणजे उडच्या खलित्याच्या प्रगतीचं परीक्षण निरीक्षण करण्यासाठी आलेला आयोग आला का? उगी आला का हो? आपल्या शाळेत नाही का शाळा तपासायला मास्तर यायचे? आपले सर सांगायचे नाही आज घराकडे कोणी पळून जायचं नाही, शाळा तपासायला अधिकारी यायलेत. आपल्या लहानपणी एकच टेन्शन, शाळा तपासायला आपल्या शाळेला काय बुखार झाला का?
का आपल्या शाळेला रोग झाला है ना? आपण आपली भाषा तशी होती, इन्स्पेक्शन गिनस्पेक्शन हे शब्द आपल्याला माहित होते का? डायरेक्ट सांगायचे शाळा तपासायला आलेत रे. आणि त्याच्यात एक अफवा होती, इंजेक्शन देतात. पोरग दरवाजातून आलं, खिडकीतून उडी मारून पळून गेलं, पण शाळेत थांबलं नाही. आणि उभ्या आयुष्यात मला तर कधीच कळालं नाही शाळा कव्हा तपासली आणि कव्हा माणसं गेले. तसं असं समज उडच्या खलित्याची तपासणी करण्यासाठी काय आलं? तपासणी म्हणजे किती लेखाजोखा झाला हे, बरोबर बरं. मग हे आलं ना आपल्या भारतात, यानं काही वेगळं सांगितलं नाही. त्या हंटर या हंटरने वेगळं का सांगितलं का? उडच्या खलित्यात जे त्याचीच कॉपी केली. यानं काय सांगितलं? त्यानं सांगितलं होतं उडणं प्राथमिक शिक्षणाच्या म्हणजे प्राथमिक शिक्षणाला चालना द्या. यानं काय सांगितलं माहितीये का? यानं सांगितलं प्राथमिक शिक्षणाच्या सुधारणेकडे लक्ष द्यावे. प्राथमिक जे शिक्षण आहे त्या शिक्षणाच्या सुधारणेकडे लक्ष द्यावे. म्हणजे याचा अर्थ काऊन म्हणला असेल हे? अजून म्हणावी तसं प्राथमिक शिक्षणाचं सुधारणा झाली होती का? पण हे म्हणला प्राथमिक शिक्षणाच्या सुधारणेकडे लक्ष द्यावे. बघा दोन, यानं सांगितलं माध्यमिक शिक्षण देणाऱ्या ज्या शाळा आहेत ह्या माध्यमिक शिक्षण देणाऱ्या शाळा नगर मंडळाकडं किंवा जिल्हा मंडळाकडे द्याव्यात. नगर मंडळ किंवा जिल्हा मंडळाकडे द्यावा. आता आपल्या भारतात नगर मंडळ जिल्हा मंडळ होते का? यस होते. आपल्या भारतात नगर मंडळ जिल्हा मंडळ होते ना. हे बघे, जिल्हा मंडळ, नगर मंडळ, नगर म्हणजे शहरी, यांच्याकडे. मग आज मी तुम्हाला माहिती आहे आपल्याकडं ज्या माध्यमिक शिक्षण देणाऱ्या शाळा आहेत त्या जिल्हा परिषदेअंतर्गत चालतात. त्यांनी तेच सांगितलं ना, जिल्हा लोकल बोर्ड <clears throat> आणि तालुका लोकल बोर्डाकडे ह्या माध्यमिक शिक्षण देणाऱ्या शाळांच्या सुधारणेकडे लक्ष द्यावं. तीन नंबर यानं सांगितलं प्राथमिक शिक्षणाला ज्या चालना द्या, माध्यमिक शिक्षणाला चालना द्या. आणि तिसरी महत्वाची गोष्ट यानं सांगितलं होतं स्त्री शिक्षणाच्या प्रगतीकडे सुद्धा लक्ष द्यावे किंवा स्त्री शिक्षणाला चालना द्यावी. यानं सांगितलं असे तर काय पोरं शाळेत येणार नाही, यायला बोलवा, पोरं आपोआप शाळेत येतील. बरोबर आहे. प्राथमिक माध्यमिकला लेकरं येणं तर ते मला स्त्री शिक्षणाला चालना द्या, ऑटोमॅटिक संख्या वाढते. बरोबर सांगितलं. तेव्हापासून स्त्री शिक्षणाला चालना मिळाली. नाही तर ह्या शाळेत होते होते का, भातच खाऊ लागल्या आणि घराकडेच जाऊ लागल्या. <laughs> मग दुपारून भात ठेवायचा प्रोग्राम ठेवला, बसून राहिल्या वर्गात. स्त्री शिक्षणाच्या सुधारणेकडे लक्ष द्या. बघा आता हे हंटर कमिशन आपल्या भारतात पाहणी करायला आल्याच्या नंतर या हंटर कमिशन समोर दोन व्यक्तींनी साक्ष दिली. किती व्यक्तींनी? दोन. याच्यात होते एक आपले महात्मा फुले आणि दुसऱ्या होत्या पंडिता पंडिता रमाबाई. यांनी हंटर कमिशन समोर साक्ष दिली. साक्ष दिली म्हणजे काय दिलं? यांनी सांगितलं, आपलं घराणं मांडलं की बाबा आमच्या भारतामध्ये गरिबी आहे, दारिद्र्य आहे, सर्वसामान्य लोकांना शिक्षण भेटत नाही, म्हणून तुम्ही काय करा, प्राथमिक शिक्षण सक्तीचं करा, मोफत करा. हा विचार कुणी मांडला हो?
प्राथमिक शिक्षण काय करा? मोफत आणि सक्तीचं करा. प्राथमिक शिक्षण मोफत आणि सक्तीचं करा. महात्मा फुलेंचा हा विचार होता अठराशे ब्याऐंशीचा. आणि मग आपल्याकडं हा विचार तेव्हापासून चालू होता. पोरो वर्ष दोन हजार दोन साली शहाऐंशी घटना दुरुस्ती केली. कितवी? आता अलीकडे दोन हजार दोन ला, म्हणजे एक पंचवीस वर्षापूर्वी लक्षात घ्या, तीस वर्षापूर्वी दोन हजार दोन ला शहाऐंशी घटना दुरुस्ती केली आणि या वयोगटातील बालकांना मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाची तरतूद केली. यासाठी घटनेत एक कलम टाकलं एकवीस अ, आणि मार्ग मूलभूत कर्तव्यामध्ये सुद्धा काय केलं, एकावन्न अ या कलमामध्ये सुद्धा काय केलं, अकरावं कर्तव्य जोडलं. सहा ते चौदा वयोगटातील बालकांना मोफत आणि सक्तीचं शिक्षण उपलब्ध करून देणं त्या बालकाच्या जन्मदात्या आई वडिलांचं कर्तव्य असल. एवढा फरक पडला. म्हणजे महात्मा फुलेंचे विचार जे होते हे दीडशे पावणे दोनशे वर्षापूर्वीचे विचार होते. दीडशे वर्षापूर्वी महात्मा फुलेंनी जो विचार मांडला तो विचार सध्या आपल्या सरकारनं डोसक्यात घेतला. म्हणजे आपल्या सरकारच्या विचारांपेक्षा महात्मा फुलेंचे विचार दीडशे वर्ष पुढे आहेत. किती वर्ष? दीडशे वर्ष. नाही. आणि पुन्हा आपण म्हणतोय आमची प्रगतीच होईन. प्रगती व्हायची असेल तर अगोदर विकास झाला पाहिजे. कुठे विकास? हे बघा, विकास टिकतच नाही आपला. विकास टिकतो का? आणि विकास टिकना म्हणून प्रगती होईन. होईल का प्रगती? अजिबात नाही.